परंतु इथली निवडणूक ही महाराष्ट्रभर चुरशीची आणि लक्षवेधक असेल आता असं नक्की सांगता येईल.
शहर मध्यमध्ये अनिश्चित निकाल लागेल, कारण praniti shinde यांना केवळ 1000 मताची आघाडी मिळालेली आहे, जो त्यांचा स्वतःचा मतदारसंघ आहे. की मुस्लिम समाजाचं जर मतदान काँग्रेसला पडलं नसतं तर कदाचित निकाल महाराष्ट्र solapur मतदारसंघाचा निकालही बदलू शकला असता. इथं बॅलन्स करण्यामध्ये मुस्लिम समाजाने निश्चित भूमिका बजावली आहे.
पण मध्यावर आपण चर्चा करत असताना इथं अत्यंत चुरशीचा सामना होईल. मुस्लिम प्रभावशाली आहे, तसाच इतर सगळा समाज जर पद्मशाली प्रभावशाली झाला तर तिथं हिंदू आणि मुस्लिम असंच होईल. काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी सामना होईल का नाही असं मला कठीण वाटतं.
पण मुस्लिम समाजालाच उमेदवारी द्या आणि नाही दिली तर आम्ही काय निवडणुकीमध्ये वेगळा निर्णय घेऊ असा उघडपणे त्यांनी इशारा दिलाय. माकपला उमेदवारी देऊन मित्र पक्षाचे सौजन्य राखायचं का मुस्लिम समाजाला उमेदवारी देऊन मुस्लिम समाजाचं काँग्रेस पक्षाकडे वाढलेला कल तो त्याला समाधान करायचा, असा पेच काँग्रेस पक्षश्रेष्ठी पडलेला आहे. आणि sharad pawar, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचा म्हणजे sushil kumar shinde इथला लोकलचा निर्णय ते घेतात. तर या सगळ्यांना बसूनच solapurच्या जागेच्या बाबतीत या दोन फॅक्टरवर निर्णय घ्यावा लागणार.
हाय, हॅलो, नमस्कार, मी ओंकार. हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत रिपोर्टर्स अँगल आपल्या स्पेशल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण आहोत solapur जिल्ह्यामध्ये. solapur जिल्ह्याचं राजकारण कसं चालतं, solapurमध्ये कोणत्या फॅक्टर निवडणुकीमध्ये महत्त्वपूर्ण ठरतात, या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत दैनिक सांजचे अविनाश कुलकर्णी सर. सर, चर्चेमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आपण solapur जिल्ह्यातल्या स्पेसिफिक solapur madhya vidhan sabha मतदारसंघाबाबत आज चर्चा करूयात. काय वाटतंय सर, solapur मध्यमध्ये नेमकं वारं कोणाच्या बाजूने आहे?
solapurात गेली 5 वर्ष महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. solapurातले विधानसभा मतदारसंघ जे आहेत ते वेगवेगळ्या म्हणजे 2 भारतीय जनता पार्टीकडे आहेत आणि एक काँग्रेसकडे होता. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वातावरण बरंचसं बदललं. लोकसभेमध्ये इथं काँग्रेस निवडून आलेला आहे.
बरोबर.
praniti shinde या मध्यच्या आमदार होत्या, त्या आता खासदार झालेल्या आहेत. आणि मग मध्यमध्ये त्यांना इतर सगळ्या म्हणजे महायुती सोडलं तर बाकीच्या सगळ्या घटक पक्षांनी त्यांना मदत केलेली आहे. आणि मग हे मदत केलेले बरेच जण यंदा विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे इथे उमेदवारी कोणाला मिळणार, तिथे बंड होणार की नाही, युती आणि महाआघाडीचं चित्र होईल की बिघडेल, हे ह्या सगळ्या शाश्वती आणि चर्चा गेले महिना दीड महिन्यापासून सुरू आहेत, म्हणजे लोकसभेपासून, आणि त्याला विराम काय मिळाला नाही. आणि इतक्या लवकर सुद्धा आपण एखादा अंदाज बांधणं कठीण आहे. तरी सुद्धा एकंदरीत असं दिसतंय की शहर मध्यमध्ये अनिश्चित निकाल लागेल, कारण praniti shinde यांना केवळ 1000 मताची आघाडी मिळालेली आहे, जो त्यांचा स्वतःचा मतदारसंघ आहे. तिथं मागच्या वेळेला त्या निवडून आल्या त्यावेळेला त्यांना स्वतः विधानसभेला आल्या त्यावेळेला चांगलं मताधिक्य होतं, पण ते मधल्या काळामध्ये कसं काय घडलं तर ते बघावं लागेल. पण दुसरा असा युक्तिवाद आहे त्यांचा की विधानसभेच्या तुलनेमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला म्हणजे स्वतः praniti shinde असतील किंवा बीजेपीचा उमेदवार समोर ram शिंदे सातपुते होते, तर त्यांना किती ते मताची संख्या जी आहे एकूण ती वाढलेली आहे.
शिंदे, सातपुते सर.
आता या मतदारसंघाचा विचार केला तर हा पद्मशाली बहुल, मुस्लिम बहुल, मोची समाज बहुल, मराठा समाज थोडासा, इतर सगळा सवर्ण समाज असा असा मतदारसंघ असलेला हा सगळा गरीब पट्टा आहे, सधन पट्टा आहे, सुशिक्षित पट्टा आहे, असा सगळा या मतदारसंघामध्ये आहे. praniti shinde यांचं वर्चस्व जसं आहे तसं आडम मास्तर जे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं नेतृत्व करतात हा गेल्या अनेक वर्षापासून, पण ते तिथनं या मतदारसंघातनं यापूर्वी निवडून आलेले आहेत.
माकपचे.
या मतदारसंघात काँग्रेस बऱ्याच वेळेला निवडून आलेला आहे. तर हा मतदारसंघ नेहमी रंग बदलणार आहे, म्हणजे उमेदवार बदलणारा आहे, असं एकंदरीत चित्र आहे.
बर,
त्यामुळे मला असं वाटतं की यंदाही निकाल आत्ताच सांगणं कठीण आहे, परंतु इथली निवडणूक ही महाराष्ट्रभर चुरशीची आणि लक्षवेधक असेल आता असं नक्की सांगता येईल.
तुम्ही म्हणलात निवडणूक ही चुरशीची आणि लक्षवेधी असेल, पण लोकसभेचा जर रिझल्ट बघितला तर praniti shinde मतदार या solapur मधून खासदार झाल्यात, राम सातपुतेंचा पराभव झाला. तर या लोकसभेच्या रिझल्टचा येणाऱ्या विधानसभेमध्ये स्पेसिफिक मध्यमध्ये कसा प्रभाव पडू शकतो?
प्रभाव पडू शकतो, पण काय झालं मधल्या काळात ram satpute उमेदवार होते, भाजप लढलं त्यावेळेला भरपूर त्यांनी चुरशीने सामना दिला. ह्याचे जे काँग्रेसचे जे पॉकेट्स होते, विशेषतः प्रणिती शिंदेना मानणारे, त्या भागासाठी जे काम करायचं होतं ते सगळं मला वाटतं पालकमंत्री चंद्रकांत देशमुख यांच्या नेतृत्वात त्यांनी एक तिथं काय म्हणतात त्याला सूक्ष्म फिल्डिंग लावली आणि त्यांनी त्यांचे ते पॉकेट्स तोडले, त्यात त्यांना यश आलं.
सूक्ष्म फॅक्टर
त्यामुळं त्यांनी ह्या मतदारसंघावरती लक्ष केंद्रित केलं होतं, त्यात भाजपला यश आलं. पण वातावरण आता बदललेलं आहे, देशभर बदललेलं आहे. काँग्रेसच्या दृष्टीने किंवा sharad pawar आंना मानणारा वर्ग महाराष्ट्रामध्ये आहे, उद्धव ठाकरेंना मानणारा वर्ग अजूनही तेवढा आक्रमक आहे. हे सगळं चित्र आता संपूर्ण महाराष्ट्र पुढे गेलंय. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसात मराठा फॅक्टरच्या दृष्टीने काही घडलेल्या घटना असतील, अगदी छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला याचंही दुःख प्रत्येकाच्या मनामनामध्ये आहे आणि याच्यात भ्रष्टाचार झाला, सरकार पक्षच याला जबाबदार आहे असे लोकांमध्ये मानसिकता झालेली आहे. याचाही निश्चित विरोधक फायदा उठवू शकतात आणि हे सगळे फॅक्टर उपयोगी पडणार आहेत. आणि आत्ताच आपण ते विरोधकांना फायदेशीर ठरेल का नाही हा बांधणं, पण विरोधकांना सुलभ जाण्याच्या दृष्टीने काही मुद्दे मिळाले आहेत. जसा सत्ताधाऱ्यांना मुद्दा होता लाडकी बहीण योजनेचा, आणि त्याच्यात त्यांनी त्या मतदारसंघामध्ये अनेक महिलांना ही योजना मिळवून दिली होती, पण ते सगळ्यावरती पाणी गेल्या काही दिवसात बदलापूरची घटना असेल किंवा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची घटना असेल, याच्यानंतर थोडंसं वातावरण ढवळलं गेलंय आणि दूषित होत चाललेलं आहे असं एकंदरीत वाटतंय.
स्पेसिफिक मध्ये जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये MIM ची ताकद किती आहे आणि MIM कडून कोण उमेदवार इच्छुक आहे?
MIM कडून सध्या शाब्दी म्हणून मागच्या वेळेला ज्यांनी निवडणूक लढवली तेच पुन्हा एकदा इच्छुक आहेत आणि ते अत्यंत आक्रमक होत आहेत असं दिसतंय. काल त्यांनी अगदी राणेंच्या हिंदुत्ववादावरती ज्या प्रतिक्रिया येतात किंवा मुस्लिमांना डिवचण्याचा जो प्रयत्न होतो, तर त्यांना अगदी याद राखापर्यंतचा इशारा त्यांनी त्यांच्या भूमिकेतनं दिलेला आहे.
टिप्पणी केली.
त्यांचं वर्चस्व निश्चित आहे MIM पक्षाचं. कट्टरवादी मुस्लिम समाज ची भूमिका बजावणारा पक्ष म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं आणि त्याला युवक नेहमी भुलत असतात अशा अशा. तर 7 नगरसेवक मागच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून त्यांची निवडून आलेले आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. भले मधल्या काळामध्ये काही नगरसेवक इकडून काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादीमध्ये किंवा इतरत्र गेले असतील, पण या पक्षाची पकड ढिली झाली असं नाही. अजून एक त्याच्यामध्ये की परवाच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजानेच अशी भूमिका घेतली की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मत मिळू देणार नाही, जे काय असेल विरोधकांचा उमेदवार, आणि मग त्यांनी काँग्रेससाठी प्रयत्न केले. मुस्लिम समाजाने एक गठ्ठा स्वतःच्या मतदारांची नोंदणी केली, मतदार मतदानासाठी मतदान केंद्रापर्यंत कसे येतील याची अगदी सूक्ष्म फिल्डिंग, यांचा गवगवा तरी झाला चंद्रकांत पाटील आणि इतर मंडळींचा बीजेपीचा, पण गवगवा न करता त्यांनी अत्यंत चुरशीनं आणि अत्यंत आक्रमकपणे निवडणूक सिस्टम राबवली आणि त्याचाच फायदा कुठंतरी म्हणजे शहर मध्यमध्ये नाही तर अशी स्थिती झाली असती की मुस्लिम समाजाचं जर मतदान काँग्रेसला पडलं नसतं तर कदाचित निकाल महाराष्ट्र या solapur मतदारसंघाचा निकालही बदलू शकला असता. इथं बॅलन्स करण्यामध्ये मुस्लिम समाजाने निश्चित भूमिका बजावली. अर्थात इतर समाजाने दुर्लक्ष केलं असं नाही. आणि काय होत असतं राजकारणामध्ये, तुम्हाला नेहमीच सांगतो की एक समाज विशेषतः मुस्लिम एक झाले की हिंदू एक होत असतात, मग ते कुठल्या पक्षाचे आहेत काही नाही. असंच या वेळेला तिथं झालं आणि त्याच्यामुळं थोडंसं राम सातपुतेंना शेवटच्या टप्प्यामध्ये राम सातपुतेंचा पाठिंबा या मतदारसंघामध्ये वाढला. मुस्लिम प्रभावशाली आहे आणि त्यांनी आता यावेळेला मागणी अशी केलेली आहे की कुणालाही द्या, जवळजवळ 7-8 जण त्यांच्याकडनं इच्छुक आहेत, माजी महापौर आहेत 2 आणि इतर सगळे आहेत, तर त्यांचं म्हणणं आहे आमच्यापैकी कुणालाही द्या पण मुस्लिम समाजालाच उमेदवारी द्या आणि नाही दिली तर आम्ही काय निवडणुकीमध्ये वेगळा निर्णय घेऊ असा उघडपणे त्यांनी इशारा दिलाय. माकपला उमेदवारी देऊन मित्र पक्षाचे सौजन्य राखायचं का मुस्लिम समाजाला उमेदवारी देऊन मुस्लिम समाजाचं काँग्रेस पक्षाकडे वाढलेला कल तो त्याला समाधान करायचा, असा पेच काँग्रेस पक्षश्रेष्ठी पडलेला आहे. आणि sharad pawar, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचा म्हणजे sushil kumar shinde इथला लोकलचा निर्णय ते घेतात. तर या सगळ्यांना बसूनच solapur च्या जागेच्या बाबतीत या 2 फॅक्टरवर निर्णय घ्यावा लागणार आहे.
लोकसभेचा जर आपण रिझल्ट पाहिला तर इकडं प्रणिती शिंदेचा विजय झाला काँग्रेसचा आणि इकडे बघितलं तर राम सातपुतेंचा पराभव झाला. मग भाजप या मतदारसंघावर कसं प्रभाव टाकू शकते येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये किंवा तो टॅकल करण्याचा कसा प्रयत्न करेल भाजप?
नाही, प्रयत्न तर होतील भाजपकडनं, निश्चित प्रयत्न आहेत, वर्षभर त्यांचे प्रयत्न, ते सतत निवडणुकीसाठी ते प्रयत्नशील असणारा तो पक्ष आहे. त्यांच्या पालकमंत्री स्वतः तळ ठोकून असतात, अनेक स्थानिक लोकल प्रश्नांवरती ते लक्ष घालत असतात, परंतु त्यांना जेवढं यश यायला पाहिजे तितकं यश येताना दिसत नाहीये.
काही लोक इकडून तिकडे जातात, त्यांची काही कामं अडवलेली ती कामं केली करण्याचा प्रयत्न दाखवला जातो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महानगरपालिका लेवलवरती जी कामं व्हायला पाहिजेत आणि ती झाली नाहीत, याचा रोष भारतीय जनता पार्टीला सोलापुरातील या तिन्ही मतदारसंघामध्ये बसलेला आहे. मग पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल गांभीर्यानं, शहरात स्मार्ट सिटी अंतर्गत योजनेत झालेला भ्रष्टाचार, गैरप्रकार, म्हणजे एवढा कोट्यवधी रुपयाचा निधी येऊन कामं अतिशय मातीमोल पद्धतीची कामं झाली, याचा एक राग आहे. सोलापुरात विकासाच्या दृष्टीने उड्डाण पूल असेल, नोकरीच्या दृष्टीने युवकांचे काही कामं असतील, रेल्वेशी निगडीत काही कामं असतील, ही कामं झाली नाहीत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विमानतळाचा प्रश्न सोडण्याबाबत सोलापूरच्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने काही केलं नाही, अशी एक मानसिक भावना सोलापूरकरांमध्ये आहे. सोलापूरचे जे उमेदवार आहेत, मी शहर उत्तरचं तुम्हाला सांगताना सांगू जाईल त्यांचं काम कसं आहे आणि उत्तर दक्षिणचं, पण मध्यावर आपण चर्चा करत असताना इथं अत्यंत चुरशीचा सामना होईल.
दक्षिणचं.
मुस्लिम प्रभावशाली आहे, तसाच इतर सगळा समाज जर पद्मशाली प्रभावशाली झाला तर तिथं हिंदू आणि मुस्लिम असंच होईल. काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी सामना होईल का नाही असं मला कठीण वाटतं.
येस,
म्हणजे आपण असं होऊ नये, दुर्दैव असेल हे जातीवादावर तर जर निवडणूक गेली, पण चित्र तरी असं दिसतंय. लोकसभेला मी असंच सांगितलं त्यावेळेला लोकांना वाटलं नाही, पण निकालानंतर ते लक्षात आलं. आणि अजूनही अशी स्थिती बदलण्यामध्ये कोणीच पुढे यायला नाही, उलट प्रत्येकजण आपल्या जातीचा फॅक्टर तिथं वापरून आपल्याला काही ओढता येईल का असं करताय. आणि मोची समाजही आता आक्रमक झालाय, त्यांचं म्हणणं आहे आम्हालाही तुम्ही उमेदवारी द्या. मोची समाज हा नेहमी प्राधान्याने काँग्रेसकडे असतो, तो यावेळेला बीजेपीला जाऊन मिळाला तर किंवा इतर आघाडीला तर वेगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत.
जर तरच्या गोष्टी सगळ्या ठीक आहे सर. मला वाटतं यामध्ये ज्या म्हणजे विधानसभा मतदारसंघ solapur मध्यच्या चर्चेला आपण इकडे पूर्ण विराम देऊया. Thank you so much sir.
धन्यवाद.